श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय भक्ता, आज मी तुला तुझ्या नशिबाबद्दल काहीतरी अद्भुत सांगण्याकरिता आलेलो आहे. जे तुला ठाऊक नाही ते सर्व काही मी आज तुला सांगण्याकरिता आलो आहे. जर तुला माझ्या देवी शक्तींवरती विश्वास असल्यास आत्ताच माझा देवी स्वरूपी संदेश लाईक कर आणि कमेंटमध्ये टाईप कर, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. प्रिय भक्ता, तुझ्या नेहमी लक्षात येईल की तू तू खूप लहान असताना तू तुझ्या पालकांकडून हे मोठे शब्द नेहमीच ऐकले असतील. तू हे बरोबर करत नाहीस, तू येथे चूक करत आहेस, हे अजिबात करू नको, असे करू नको, इकडे जाऊ नको आणि इकडे जा, तुला जे हवे ते करू शकतोस. तुला तुझ्या मनासारखं काही करून दिलं नाही. प्रत्येक गोष्टीवर तुझ्यावर बंधन होतं. तुझ्या शिक्षणातही प्रत्यक्ष तुला आई वडिलांनी सांगितलं की तू जे आहे ते पाळायचं. प्रत्यक्ष म्हणजे एकाच पद्धतीने एकाच विषय घेऊन अभ्यास करायचा. तू जेव्हा कधी अभ्यासाला बसत होता तेव्हा तुला शिवीगाळ प्रत्यक्ष नव्हती, मात्र टेन्शन होते. जेव्हा तू कोणतेही काम करतो करत होतो तेव्हा तुला प्रत्यक्ष अडचणी येत होती. तू घाबरून राहू नको. तुला नेहमी भीती वाटते की तुझे आई वडील तुला काही बोलू शकतात. तू बरोबर करत असला तरीही तुझ्या मनात एक भीती कायम असायची की तुझे आई वडील तुला बरोबर केल्यावरही तुला टोमणे मारतील आणि त्यामुळे तुझ्या मनाला खूप भीती वाटू लागेल. कारण बरोबर केले तरी खरडपट्टी करायची आणि लहान आणि लठ्ठ वाटायचे. माझ्या प्रिय भक्ता, आता हे संदेश ऐकल्यानंतर तुला असा काही अद्भुत च चमत्कार दिसेल, जो चमत्कार पाहताच तू आश्चर्यात पडशील. हा चमत्कार पाहण्यासाठी माझा देवी स्वरूपी संदेश पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न कर. माझ्या प्रिय भक्ता, एक गोष्ट लक्षात घे, तू चूक केली तरीही तुला नेहमी प्रत्यक्षात ऐकावे लागत होते. त्यानंतर तू थोडा मोठा झाला, मग तुला वाटले की तू तुझ्या आयुष्यात स्वतंत्रपणे जगू शकत नाही आणि तुला नेहमी त्रास आयुष्यात झाला. प्रिय भक्ता, तुझे मन आणि मेंदू थोडे उघडू लागले. तुला वाटले की तू तुझे आयुष्य मोकळेपणाने जगावे, पण यामध्ये एक अडथळा आहे आणि तो म्हणजे तुला तुझ्या आई वडिलांचे ऐकावे लागेल आणि त्यांचे पालन करावे लागेल. ही सवय झाली आहे की त्यांनी काही सांगितले तर तू त्याला संमती देतो. ते काय म्हणतात आणि तू त्यांच्या शब्दांचे उल्लंघन करत अजिबात नाही. जरी तुझे मन एखाद्या गोष्टीने दुःखी झाले असेल, परंतु कसे तरी तुला तू त्याचा प्रत्येक शब्द स्वीकारला आहे. तू त्याच्यापुढे आप आपले डोके टेकवले आहे. तू त्याने विचारल्याप्रमाणे अभ्यास केलेला आहे. पण माझ्या प्रिय भक्ता, आता तू मोठा झाला आहेस. तुलाही तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत करायचं आहे आणि तुला तुझ्या इच्छेनुसार आनंदी आयुष्य जगायचे आहे. तू कोणता मार्ग निवडायचा आणि कोणता मार्ग योग्य आहे यामध्ये अजून एक अडथळा आहे. तू या मार्गाबद्दल खूप गोंधळलेला आहेस की माझी प्रत्येक तुझे आई वडील सांगतात त्या मार्गावर चालत आहेस. म्हणजे अभ्यासाबरोबरच तू तुझ्या आयुष्यात काही विचार केला आहेस की मी अशी नोकरी करेल किंवा मी असे करत आहे, जर मी आहे तर मला ही नोकरी नाही किंवा मला दुसरी करायची आहे, मला असा जीवन साथी हवा आहे, मला असे आयुष्य जगायचे आहे. तुझी मोठे स्वप्ने आहेत, मला करायची ग गरज नाही, तेवढं छो एवढं छोटं आयुष्य जगून मी काहीतरी बनेन आणि मला मोठं पद मिळवायचं आहे. प्रत्येक रूपासाठी तळमळत असलेल्या माझ्या कुटुंबाकडे बघून मला इच्छा होत नाही. मी माझं आयुष्य तसंच जगतो. प्रिय भक्ता, ज्या प्रकारे तुला तू तणावग्रस्त आणि पैशाबद्दल तुझ्या आयुष्यात नेहमी चिंतेत असत होता, मात्र लक्षात ठेव, तुझी कितीही मोठी स्वप्ने असतील, तू करत असलेले काम तुला खूप छोटे वाटते आणि तुझे ध्येय साध्य करण्यासाठी तू नेहमी उत्कृष्ट असतो. हा विचार तुझ्या मनात सतत चालू असतो की मी कोणतेही मोठे पद कसे मिळवू, तुझ्या मनात विचार सतत फिरत राहतो की मला ते मोठे पद कोणत्याही प्रकारे मिळवायचे आहे, मला खूप पैसा कमवायचे आहे, मला खूप कमवायचे आहे, जेणेकरून मला जीवनातील सर्व सुखसुविधा मिळून जातील. माझ्या प्रिय भक्ता, तू तुझ्या आयुष्यात कोणताही मार्ग निवडलास तरी तुझे मन मला नेहमी सांगते की कोणताही मार्ग निवड, मात्र त्यामध्ये पूर्णपणे परिश्रम तुझ्या चांगल्या मनाने कर आणि आयुष्यात मोठे अनपेक्षित ध्येय प्राप्त कर. प्रिय भक्ता, तू सहन केलेल्या सर्व गोष्टी मला माहिती आहेत. तुला समजावून सांग प्रत्यक्ष मी सांगितले आहे. आज तुला काहीतरी मी सांगत आहे, याकडे दुर्लक्ष न करता आज मला तुझा किमतीचा वेळ दे. लक्षात घे, तुला ट्रॅकवर ठेवण्यासाठी थोडेसे फटकारणे, त्यामुळे त्यात काही गैर नाही. तुझी कुठेतरी चूक असेल म्हणून जर तुझ्या पालकांनी याबद्दल काही सांगितले तर हे तुझ्या भविष्याबद्दल आहे. पालकांना तुझ्या भविष्याची चिंता होती म्हणूनच त्यांनी हे केले आहे आणि तुझे भविष्य प्रत्यक्ष उज्ज्वल केले आहे. म्हणजे तू ज्या पदाचा विचार करत आहेस ते स्थान प्राप्त कराल, कारण तुमच्या पालकांच्या मान्यतेसह तुम्ही विचार केलेले स्थान खूप चांगले आहे आणि तुम्ही हा प्रयत्न करत आहात. तिथपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही लोकांपासून लपवून ठेवत असाल किंवा तुमच्या घरच्यांपासून प्रत्यक्ष लपवून ठेवत असतील. जर तू गुप्तपणे काही कार्य करण्याचा प्रयत्न करत असशील तर तू ज्या स्थानाबद्दल बोलत आहेस ते स्थान प्राप्त होईल. तू विचार करत आहेस, दिवसभर काळजी करत आहेस आणि रात्रंदिवस पुन्हा पुन्हा तोच विचार करत आहेस असतो, कारण तुझे हृदय असे आहे की तुझा विश्वास आहे पण चुकीच्या गोष्टी करायलाही तू घाबरतो. तू बरोबर असलेल्या लोकांपासून दूर राहतो. तू कोणाशी अजिबात जा अजिबात जळत नाहीस आणि कोणाशी जास्त प्रत्यक्षात त्रास देत नाहीस. तुझे काही प्रत्यक्ष जीवन आता अशा प्रकारे तुला प्रत्यक्ष संघर्ष करायला लावत आहे ज्याचा कोणी विचार करू शकत नाही. पण एक गोष्ट लक्षात घे, मी तुझ्या पाठीशी आहे आणि तुला जे काही समजत नाही ते तू प्रत्यक्ष मला विचारू शकतो. तुला जी अडचण येईल ती आत्ताच मला कमेंटमध्ये सांग. प्रिय भक्ता, प्रत्यक्ष आता माझा हा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नको, कारण तुझे नशीब खूप सोनेरी आहे हे मला सा तुला सांगायचे आहे. म्हणजे तुझ्या नशिबात तू जे काही ठरवले असेल ते तू निश्चित निश्चिंतपणे साध्य करशील आणि जे काही तू पुढे जाण्याचा विचार केला असेल, ज्यासाठी तू खूप मेहनत करत आहेस आणि जर तू अशा लोकांसोबत राहत नसशील तर तुझी दिशाभूल होईल किंवा तुझा वेळ वाया घालवेल. मग तू अशा लोकांसोबत राहत नसशील तर तू खूप चांगले कार्य करत आहेस आणि तू तुझ्या गंतव्य स्थानासोबत खूप पुढे जाऊ शकशील. कारण माझ्या प्रिय भक्ता, तुझ्याकडे असलेल्या माहितीचा आणि अडचणींचा परिणाम म्हणून तू तुझ्या आयुष्यात सामना केला आहेस. तुला तुझ्या आयुष्यात खूप काही मिळाले आहे, त्यामुळे तुझ्या नशिबात काहीतरी घडेल याची जास्त काळजी करण्याची आता तुला गरज नाही. कारण आता तुझ्या आयुष्यात असे काही अद्भुत घडणार आहे जे प्रत्यक्ष पाहताच तू आनंदी होशील. माझ्या प्रिय भक्ता, आज मी तुला जे काही सांगत आहे त्याकडे दुर्लक्ष करू नको, कारण मी सांगत असलेली प्रत्येक गोष्ट ही योग्यच असते. मी माझ्या प्रिय भक्तांना प्रत्येक भक्त गोष्ट ही योग्य सांगत असतो. देव म्हणतात, तू नेहमीच विचार करत असतो आणि आताही तुला असे वाटते की प्रत्यक्ष या जगामध्ये तुला कोणी साथ देईल का नाही, असे अनेक प्रकारचे तू नकारात्मक विचार करतो. लक्षात ठेव, जर तू अशा गोष्टींना तुझ्याकडे आकर्षित करशील तर मी ठामपणे सांगतो की तुझ्या जीवनात त्याच नकारात्मक गोष्टी निश्चित स्वरूपात घडतील. त्यामुळे त्या गोष्टींना आकर्षित करणे सोड आणि सकारात्मक गोष्टींकडे लक्ष दे. तुझ्या आयुष्यात फारसे प्रत्यक्ष बदलाव तुला पाहायचे असतील तर आज माझ्या संदेशाकडे लक्ष केंद्रित कर. भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा देवी स्वरूपी संदेश लाईक करा. होय माझ्या प्रिय भक्ता, तो तोच विचार करत आहेस आणि पुढे जात आहेस. कोणतेही काम करण्यापूर्वी तू अनेक वेळा विचार करतो. तू बोलण्यापूर्वी शेकडो वेळा विचार करतो. कोणाशी बोलण्यापूर्वी तू जे बोलत आहेस ते त्याच्या हृदयाला कसे समजेल प्रत्यक्ष याचा तू नक्कीच विचार करत असे होऊ शकते.
की ज्याला तुझे बोलणे वाईट वाटू नये. तुझ्या बोलण्याने कोणाला त्याच्या हृदयात काही वेदना जाणवू नये. सोबतच लहानपणापासून आजपर्यंत तुझ्या आई वडिलांनी तुला कधीही प्रत्यक्ष शिवीगाळ केली नाही. ते तुझ्यावर कधी रागवले नाहीत. लहानपणापासून आत्तापर्यंत थोडं बोललं तर कुठलेही काम लवकर पूर्ण होऊ शकतं, कारण तुझं मौन त्यांना तुझ्याकडे आकर्षित करते आणि प्रत्येक कार्य करायला भाग पाडतं. तुझं मौन म्हणजे तुझं काम करणं आणि कोणाशीही बोलू नकोस कोणत्याही कारणाशिवाय. या काही शब्दांनी तू माझ्या प्रत्यक्ष शब्दांचे पालन कर. माझ्या प्रिय भक्ता, तू तुझ्या कृतीच्या सामर्थ्याने तुझ्या आयुष्याचा एक भाग जिंकलेला आहेस. मी तुला वचन देतो की तुझे आयुष्य नक्कीच चांगले होईल, मात्र त्यासाठी तुला प्रत्यक्ष चांगल्या गोष्टींना तुझ्याकडे आकर्षित करायचे आहे आणि नकारात्मक विचारांना प्रत्यक्ष जाळून टाकायचे आहे. लक्षात ठेव, जसे तुझे मन तसे तुझे जीवन हे मात्र नक्की आहे. त्यामुळे मनस्थिती बदल, नक्कीच तुझे जीवन आणि परिस्थिती बदलून जाईल. माझ्या प्रिय भक्ता, तू तुझ्या म माध्यमातून खूप शक्ती गोळा केली आहेस, याची विशेष काळजी घे. तू जन्माला आल्यापासून अगदी सुरुवातीपासूनच तुझ्या शांत स्वभावाने तू सर्वांचे मन नेहमी जिंकले आहेस आणि जेव्हापासून तू चालायला सुरुवात केली तेव्हापासून तू फक्त आणि फक्त स्वतःच्या पायावर चालायला सुरुवात केली नाही, तर तू तुझ्या जीवनात त्या दिशेने चालायला लागला ज्या दिशेने तुझे नशीब घडते. उ उदाहरणार्थ तुझे नशीब असे उठ प्रत्यक्ष बदलेल की तू विचारही करू शकणार नाहीस. तुझे न नशीब स्वतः परम सौभाग्याने वाढू लागेल. तू सुरुवातीपासून तुझ्या कृतीने हे केले आहे. तू करत असलेल्या गोष्टींबद्दल तू ऐकलेच असशील. तुझ्या जीवनात तुझा राजयोग आहे, म्हणजे तुला अशी संधी मिळेल ज्याद्वारे तू अशा राजेशाही सिंहासनावर बसशील जिथे फक्त तू राज्य करू शकशील. म्हणजे तू तुझा आदेश देशील आणि काही लोक तुझ्या आदेशाचे पालन करतील. म्हणजे तू खूप महान शक्ती बनशील आणि तुझ्या आयुष्यात तू मागे वळून पाहशील आणि तू कुठं आलास हे तुला दिसेल. पण त्यासाठी तुला आयुष्यात तुझे मन आणि मनस्थिती बदलावी लागेल. हे सर्व बदलल्यानंतर मी आज सांगितलेल्या तुला सर्व गोष्टी ह्या शक्य आहेत जेव्हा तू तुझे मन आणि मनस्थिती बदलशील. माझ्या प्रेमळ भक्ता, आज मी तुला ज्या गोष्टी सांगत आहे या गोष्टी नक्कीच तुझ्या जीवनात मोठा बदल करतील. तुला प्रत्यक्ष काहीतरी मिळेल. तुझ्या मागील जन्माचे क चांगल्या कर्माचे फळ या जन्मात तुला नक्कीच मिळेल. लक्षात ठेव, तुला तुझ्या जीवनात काय मिळणार आहे हे तू तुझे विचार करून आणि तू वर्तमात वर्तमान काळात प्रत्यक्ष वागून तेव्हाच तुझे भविष्य ठरवू शकतो. आता तुला तुझ्या जीवनात तुझ्या चांगल्या कार्याचे फळ दिसेल. तुझे नशीब मी स्वतः घडवेल, पण प्रत्यक्ष त्यासाठी तुला काही वेळ हा संदेश ऐकायचा आहे. तुझे नशीब उजळले आहे हे समजून घे की तू लहान असताना तुला प्रत्यक्ष कोणी टोमणे मारले याकडे लक्ष देऊ नको. लक्षात ठेव, जर तू भूतकाळातील गोष्टींना लक्ष केंद्रित भूतकाळातील गोष्टींकडे करशील तर नक्कीच तू त्या गोष्टी तुझ्याकडे आकर्षित करत आहेस. त्यामुळे नकारात्मक गोष्टी करणं थांबव आणि माझ्या या संदेशाकडे लक्ष दे. लक्षात ठेव, तुझ्या कृतींचे नियम तू करतो जेणेकरून प्रत्येकाला कळेल की हो, खरंच तू चांगला प्रत्यक्ष आहेस. लक्षात ठेव, तुला आज मी दिलेला हा देवी स्वरूपी संदेश नक्कीच तुझ्या जीवनात मोठा देवी स्वरूपी चमत्कार करणार आहे. यावरती विश्वास असल्यास आत्ताच हा संदेश लाईक कर आणि कमेंट कर, हो मला यावरती विश्वास आहे. लक्षात ठेव, तुझे प्रत्येक कार्य तेव्हाच पूर्ण होईल जेव्हा तू चांगले विचार करशील. तुझा कोणताही व्यवसाय आहे का जो तुला पूर्ण करायचा आहे, किंवा तू कोणत्याही अभ्यासक्रमात आहेस किंवा कोणत्याही मुलाखतीत जर तुला उत्तीर्ण व्हायचे असेल तर तुला अशा प्रकारे विचार करावा लागेल की तुझे काम पूर्ण झाले आहे आणि मी तुझे काम पूर्ण केले आहे. उचल, तुला उद्यापासून हे कार्य सुरू करावेच लागेल आणि तुला पुढील एक्केचाळीस दिवस हे करत राहा. लक्षात ठेव, तुला एकच करायचे आहे. उद्यापासून हा संदेश एकन इतका ऐकला असशील तर या क्षणापासूनच तुला आता सकारात्मक गोष्टींकडे लक्ष द्यायचे आहे आणि नेहमी तुझ्या मनात एकच गोष्ट ठेवायची आहे. ती गोष्ट म्हणजे तुझे जीवन भरपूर चांगले आहे. तू तुझ्या जीवनात भरपूर काही प्राप्त केलेले आहेस. अशा सर्व गोष्टी क गोष्टींकडे तुला आता लक्ष केंद्रित करायचे आहे. लक्षात ठेव, या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करशील तर नक्कीच आयुष्यात तुला भरपूर गोष्टी प्राप्त होऊन जातील. त्यामुळे या गोष्टींकडे या क्षणापासूनच लक्ष केंद्रित कर आणि आयुष्यात पुढे चालत राहा. माझ्या प्रिय भक्ता, जेव्हा तू अशा प्रकारे विचार करशील तेव्हा तुझ्या जीवनात सतत बदल तुला घडत असला असताना दिसतील. या ब्रह्मांडात अस्तित्वात असलेली शक्ती जी तू जे बोलत आहेस ते ऐकत असशील त्या क्षणी अशी व्यक्ती निर्मा निर्माण करेल की सर्व शक्ती एकत्र येतील आणि तुझे कार्य ताबडतोब पूर्ण करतील. म्हणजे ज्या कामासाठी तुझ्याकडे आहे नियुक्त केले आहे तू हे म्हणत आहेस प्रिय भक्ता, याची विशेष काळजी घे आणि या प्रत्यक्ष संदेशाला पूर्ण ऐकूनच पुढे जा. लक्षात ठेव, हा संदेश तुम्ही तुला पाठवण्याचा एकच अर्थ आहे, तो म्हणजे तू नेहमी जीवनात नकारात्मक गोष्ट आणि त्यांकडे प्रत्यक्ष लक्ष जास्त देत आहेत. नकारात्मक ऊर्जा आता त्यापासून तू दूर नक्कीच राहशील. आज तुला सांगण्यासाठी देव आले आहेत की तुला एक शुभ संदेश मिळ मिळणार आता काही मिनिटात किंवा तासात किंवा काही दिवसात मात्र नक्कीच मिळणार आहे. आणि तो शुभ संदेश काय आहे तुला नक्कीच कळेल आणि ते कळल्यानंतर तू आनंदाने उडी मारशील, कारण ते संदेश खूप खास आहे. तुला जे मिळणार आहे ते अत्यंत सुंदर आहे. जर तू आज हा मेसेज ऐकत असशील तर उद्याच नाहीतर येणाऱ्या काही काळात तू पात्र झाल्यास हा सकाळचा मेसेज तुला नक्कीच मिळेल. प्रिय भक्ता, तू आयुष्यात असे बदल पाहण्यासाठी तयार असशील तर माझा देवी स्वरूपी संदेश पुढील भक्तांकडे जरूर शेअर कर आणि हा संदेश शेअर करून आत्ताच या संदेशाबद्दल तुझी प्रतिक्रिया जी काही आहे ती मला जरूर कळव. लक्षात ठेव, जे काही तुझ्या आयुष्यात घडणार आहे ते काही खास आणि अद्भुतच घडणार आहे. या गुरुवार गुरुवारापासून म्हणजे प्रत्यक्ष तुला काहीतरी चमत्कार दिसतील. मात्र माझी एक गोष्ट लक्षात ठेव, चमत्कार घडण्यासाठी प्रत्यक्ष वार दिनांक असे काही नसते. त्यासाठी तुला प्रयत्न आणि स्वतःवरती विश्वास ठेवण्याची गरज असते. त्यामुळे तू ते कर. लक्षात ठेव, आता तू हा संदेश ऐकला असशील तर तुझ्या जीवनात नक्कीच मोठा चमत्कार आता घडणार आहे. भक्तांनो, मामा म्हणतात आयुष्यात संकटे आली तरी डगमगू नका. कितीही मोठ्या अडचणी दुःख आल्या आले म्हणून नशिबाला दोष देऊ नका, कारण आयुष्यात जे काही होते त्याबद्दल काही ना काही कारण नक्कीच असते आणि त्याबद्दल कारण प्रत्यक्ष माणूस हा स्वतः असतो. त्यामुळे आयुष्यात जर तुम्हाला चांगले काहीतरी करायचे असेल तर तुम्हाला आयुष्यात नक्कीच चांगले विचार करण्याची गरज आहे. भक्तांनो, आज बाळूमामांनी दिलेला हा देवी स्वरूपी संदेश दुर्लक्ष करू नका. बाळूमामा म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता लक्षात ठेव, जीवनात को केव्हाही आणि कोणत्याही क्षणी माझे नामस्मरण कर, नक्कीच मी तुझ्या प्रत्येक अडचणीच्या वेळी तुझ्या एका हाकेला धावून येईल. मात्र तुझे कर्म हे चांगले असले पाहिजे आणि तू करत असलेली माझी भक्ती ही प्रत्यक्ष निस्वार्थ असलेली असली पाहिजे. शुद्ध शुद्ध अंतःकरण ठेवून नाम घेतले तर भगवंतांच्या कृपेचा अनुभव येईल. नामानेच अंतरंग शुद्ध बनते, नामानेच मन अंतर अंतरात प्रवेश करून स्थिर बनते. तर नामाने काळजी वाटणे नाहीसे होते आणि मग तळमळही आपोआप जाते. त्यामुळे नामस्मरण करत राहा. नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती कोणत्याही गोष्टीत नाही. एखादी व्यक्ती आनंदात आहे याचा अर्थ असा नाही की त्याच्या जीवनात सगळं काही सुरळीत आहे. लक्षात ठेव, ती व्यक्ती आनंदी आहे कारण जीवनाकडे बघण्याचा त्या व्यक्तीचा दृष्टिकोन हा प्रत्यक्ष सकारात्मक आहे. त्यामुळे तुझा दृष्टिकोन सकारात्मक ठेव आणि तुला जे हवंय त्यापेक्षा जास्त प्राप्त कर. लक्षात ठेव, तुझा जर जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा चांगला असेल तर मी आज तुला सांगतो की तुझ्या जीवनात आता सर्व काही चांगले घडणार आहे. त्यामुळे आता पुढे जाण्यासाठी तयार राहा. इतका वेळ संदेश ऐकला असशील तर नक्कीच तू काही ना काही आयुष्यात नक्कीच करशील. माझ्या प्रिय भक्ता लक्षात ठेव, ज्या ठिकाणी ज्या क्षणी हा संदेश तू ऐकला त्या क्षणी प्रत्यक्ष तुला सर्व गोष्टी समजायला हव्यात. भक्तांनो, आपण रोज उठल्यावर भगवंताचे स्मरण करण्याचा नियम ठेवावा. स्नान वगैरे गोष्टी झाल्या तर कराव्याच, पण त्यांच्या वाचून अडून बसू नये. भगवंताचे स्मरण हे मुख्य आहे. अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्या ओवळ्याचे बंधन नाही. अखंड स्मरण सवळे आहे. लक्षात ठेवा, भगवंतांच्या नामस्मरणात जी ताकद आहे ती कोणत्याही गोष्टीत नाही. त्यामुळे नामस्मरण करणे हे तुमचे कर्तव्य आहे आणि ते करत असताना कसलाही विचार मनामध्ये वाईट आणू नका. देव म्हणतात, जो व्यक्ती कायम दुःखाचे रडगाणं रडगाणं गात राहतो त्याच्या दा दारावर उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती बाळूमामांवर श्रद्धा ठेवून बाळूमामांच्या इच्छेत इच्छा मिळून राहतो त्याला बाळूमामांच्या कृपेने सुख नक्कीच प्राप्त होते. त्यामुळे मनामध्ये असा विचार करू नका की तुमच्या जीवनात आता दुःख आलं म्हणून प्रत्यक्ष त्या दुःखाला धरूनच बसू नका. देव म्हणतात, अरे जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचे पाय धरण्याची गरज नाही. त्यामुळे काळजी करू नको, माझा हात धर आणि आयुष्यात अशक्य वाटत असणाऱ्या प्रत्येक गोष्टी शक्य करून टाक. लक्षात ठेव, तुला जीवनात जेव्हा जेव्हा असे वाटेल की सर्व काही संपले आहे तेव्हा तो क्षण तुझ्यासाठी हा मौल्यवान असणार आहे. मी आज तुला सांगून टाकलेला आहे. लक्षात ठेव, जेव्हा सर्व काही संपलं असे तुला वाटेल तेव्हा तो क्षण तुझ्या जीवनासाठी सर्वत्व प्रत्यक्ष चांगला असणार आहे. त्यामुळे कधीही हार न मानता आयुष्यात पुढे जा. लक्षात ठेव, अडचणी ही येत राहतील आणि जात राहतील, मात्र अडचणींना बेहून न राहता अडचणींचा सामना कर आणि आयुष्यात अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही शक्य कर. लक्षात ठेव, अशक्य ही गोष्टी शक्य मी नक्कीच करायला तुझी मदत करेल, मात्र त्यासाठी तुला माझ्यावरती नक्कीच विश्वास ठेवण्याची गरज आहे. विश्वास ठेव, प्रत्येक गोष्ट तुझ्या मनासारखी होणार आहे. जर हा संदेश पूर्ण ऐकला असशील तर आत्ताच हा संदेश लाईक कर आणि कमेंट कर. श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग.